नमस्कार मैत्रिणींनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या मंगळवार 6 फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सकाळची पूजा झाल्यानंतर नाश्ता बनवण्यासाठी आनंदी ही किचनमध्ये येऊ लागते. तेवढ्यात वृंदा, आई आणि शलाका तिला थांबवतात आणि म्हणतात की तू या किचनमध्ये नाही जाऊ शकत. तेव्हा आनंदी विचारते, पण का? वृंदा काकू सांगते, इतकी दोन घरं फिरून आलीस ना तू, हे तुला माहीत नाही का? कदाचित तिकडे नसेल, पण आमच्याकडे नियम आहे. या घरात कोणत्याही सुनेला जर किचनमध्ये प्रवेश मिळवायचा असेल तर काही प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतात, परीक्षा द्यावी लागते. तेव्हा आनंदी विचारते, किचनमध्ये जाण्यासाठी सुद्धा परीक्षा द्यावी लागेल का? आई म्हणते, हो, माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील. तेवढ्यात सार्थक हे सगळं पाहू लागतो. आनंदी म्हणते, हे किचन माझं आहे, हे घर माझं आहे, मी नक्कीच ही परीक्षा देईल, पास होईल आणि मगच किचनमध्ये जाईल. आई, तुम्ही प्रश्न विचारा. तेव्हा आई तिला पहिला प्रश्न विचारतात की जेव्हा आपण भाजीला फोडणी देतो तेव्हा अन्नपूर्णा मातेचा श्लोक का म्हणतो? आनंदी या प्रश्नाचं खूपच छान उत्तर देते की अन्नपूर्णा माता ही पार्वती मातेचंच रूप आहे आणि जेव्हा आपण फोडणी देतो तेव्हा अन्नपूर्णा मातेचं स्मरण केल्यावर फोडणी ही रुचकर होते, जेवण छान बनतं, म्हणूनच आपण अन्नपूर्णा मातेचा श्लोक म्हणतो. हे उत्तर आईंना खूप आवडतं. सार्थक सुद्धा खुश होतो, तर वृंदाला मात्र मोठा धक्काच बसतो. आई पुढचा प्रश्न विचारतात की जेव्हा आपण किचनमध्ये काम करत असतो तेव्हा घरातल्याची मनं कशी राखायची? आनंदी उत्तर देते, आपण सर्वांच्या पोटातून जो मार्ग जातो तो हृदयापर्यंतचा असतो, त्यामुळे प्रत्येकाला चांगलं खाऊपिऊ घातलं, त्याचं मन जपलं तर त्यांची मनही राखली जातात. सार्थक आणि आईंना खूप आनंद होतो, परंतु वृंदा एकानंतर एक प्रश्न विचारत असते. आनंदी सर्व प्रश्नांची उत्तरं देते. आई म्हणतात, बस झाला वृंदा, जाऊ दे तिला किचनमध्ये. वृंदाला खूप राग येतो, तर आनंदी खूप खुश होते. ती किचनमध्ये आपलं पहिलं पाऊल ठेवते आणि शेगडीची पूजा करते. वृंदा चिडून विचारते, हे काय करतेस? तर आनंदी म्हणते, आज मी किचनमध्ये पहिल्यांदा काम करणार आहे ना, त्यामुळेच किचनची पूजा करते. आईंना हे पटतं, तर वृंदाला मात्र खूप राग येतो. इकडे केदार हा रेश्माला फोन करतो आणि सगळं झालेलं सांगतो की कशा प्रकारे त्या आनंदीने सकाळी सकाळी पूजा केली, सर्वांची मनं जिंकली, आता तू आमच्या घरात परत कधीच येऊ शकणार नाही. हे ऐकून रेश्माला खूप राग येतो. तेव्हा केदार, तू तिची बॉस आहे हे लक्षात ठेव, ही आयडिया तिला देतो. त्यामुळे रेश्मा खूप खुश होते. शलाका आणि वृंदा येऊन पाहतात तर किचनमध्ये आनंदी उपमा बनवत आहे हे त्यांना समजतं. वृंदा ही शलाकाला सांगते, काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये, कारण मी मिठाचा डबा लपवून ठेवलाय आणि त्यामुळे तिला उपमा करताच येणार नाही, अनी उपमा कर म्हणावं तिला. त्यामुळे दोघी खूप खुश असतात. तेवढ्यात आनंदी ही सर्वांना नाश्ता करण्यासाठी बोलवते. सगळे जमा होतात तर आनंदीने उपमा नाही शिरा बनवलेला असतो. सार्थक विचारतो, तुम्ही तर उपमा बनवणार होता ना? आनंदी सांगते, पण मला मिठाचा डबा भेटलाच नाही, मग मी विचार केला मी पहिल्यांदाच काहीतरी बनवते, मग गोड बनवलं पाहिजे ना. बाबा म्हणतात, खूप चांगला निर्णय घेतला, स्वयंपाकाची सुरुवात गोडानेच करायला हवी.
सार्थक शिरा खातो आणि म्हणतो, काय शिरा झालाय, एक नंबर, आपण पूजेला बनवतो ना अगदी तसा. त्यानंतर घरातील एक एक जण हा शिरा टेस्ट करतं आणि शिरा खूपच भारी झालाय असं म्हणून आनंदीचं कौतुक करतं. आनंदीलाही आनंद होतो. तेवढ्यात रेश्मा आनंदीला फोन करते आणि म्हणते की तू नवीन डिझाईन्स मला कधी पाठवणार आहे? दुसऱ्या कोणत्याही कामात लक्ष देऊ नको, मला डिझाईन्स पाठव. आनंदी सांगते, तुम्हाला डिझाईन्स मिळतील, तुम्ही काळजी करू नका. त्यामुळे रेश्मा खूप खुश होते. इकडे शलाका ही सुद्धा आनंदीचं खूप कौतुक करते की आनंदीने किती छान शिरा बनवला होता, तिचा शिरा एक नंबर होता, हे चॅलेंज सुद्धा ती जिंकेल असं मला वाटतंय. वृंदा खूप चिडते आणि लगेचच मोलकरणीला फोन लावते आणि सांगते, तू महिनाभर येऊ नको, मी तुला पगार पाठवते. त्यामुळे मोलकरणीला आश्चर्य वाटतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की बाबा किचनमध्ये आनंदीला मदत करत असतील तेव्हा एक बरणी खाली पडणार आणि ते साफ करू लागतील. तेवढ्यात आई तेथे येईल आणि आनंदीने त्यांना काम सांगितलं असा विचार करून तिच्यावर खूप ओरडेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार.